मी तुम्हाला खात्री देतो, फक्त तुमचा पाठिंबा मला पाहिजे. कुणीही कसली हुकुमशाही करू दे, दादागिरी करू दे, बघतोय मी कोण सावलीला बसून बसलंय, कोण दुकानात बसलेलं आहे, पण डेअरिंग होईना. कारण काय, इथं शेतकऱ्यांच्या जमिनी बँकेमध्ये गहाण आहेत, डेअरिंग करता येत नाही. कुठलं डेअरिंग करायचं म्हणलं तर परत लगेच जमिनीचा लिलाव लागला होतो. अशा परिस्थितीमध्ये मी काही नावं न घेता सांगतो की ही जे शेतकरी आहे, शेतकरी वर्ग आहे, हे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आणि लोकांना ज्याची इच्छा आहे शिवसेनेमध्ये मनापासून काम करायची ते थोडंसं घाबरतात. मागच्या वेळी आम्ही एक सभा घेतली होती, भाऊ आपण एक फलटणला कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमात पण मी सांगितलं होतं की जर तुम्हाला शिवसेनेचा वाघ व्हायचा असेल तर बिळात बसून चालणार नाही, दुकानात बसून चालणार नाही, ऊन ताण बघून ऊन बघून चालणार नाही. सर्वांनी समोर येऊन आता ही वेळ आलेली की आपल्या उमेदवारांना मतदान करायची. आणि बघितलं की विकासाची कामं आपण बोललो, दादांनी सांगितलं की विकासाची कामं जसं आहे तसंच जो असतो जाहीरनामा तो आहे तसाच आहे, तो आता बघायचं बघितलं आपण. इलेक्शन आलं की रस्त्याची कामं चालू, इलेक्शन झालं की इलेक्शन झालं की हाय जायचे ते परत संध्याकाळी बघा, खोतकर साहेब सांगतो तुम्हाला मी, संध्याकाळी आता गर्दी कमी असते पण संध्याकाळी तुम्हाला ढाब्यावर गर्दी भरपूर दिसणार. ढाबे हॉटेल इथं गर्दी असते आणि मग थोडंसं ते कार्यक्रमात लोक इन्व्हॉल्व होतात. पण लोकांची खूप इच्छा आहे की शिवसेना इथं निवडून द्यावं, फक्त थोडीशी ताकदीची गरज आहे, थोडीशी वरच्या ताकदीची गरज आहे साहेब आम्हाला इथं तालुक्यामध्ये. आणि ती जर ताकद मिळाली तर शंभर टक्के इथे एक वाघ नाही लाखो वाघ तयार होतील, ही मी नक्कीच सांगू शकतो. इथं जे लहान मुलं बसलेत त्यांना सुद्धा वाटतं की शिवसेनेचं काम करावं, कोण म्हातारे वयस्कर माणसं आहेत त्यांनाही वाटतं शिवसेनेचं काम करावं, पण कोणाचं कर्ज आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं दूध देणीत काय अडकलंय, कोणाचं रस्त्यात काय अडकलंय, कोणाचे कॉन्ट्रॅक्ट अडकलेत, अशा भानगडी तालुक्यात भरपूर आहेत. आणि या भानगडी जोपर्यंत संपत नाहीत तोपर्यंत या लोकांना न्याय मिळणार नाही. आणि मला वाटतं की तुम्ही लोकांनी जर शिवसेनेच्या उमेदवाराला साथ दिली तर शंभर टक्के न्याय मिळू शकतो. पंचवीस वर्षात जे घडलं नाही ते पाच वर्षात घडू शकतं आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या सर्वांची साथीची गरज आहे आम्हाला. फक्त इलेक्शन पुरतं मागं पुढं पळणं किंवा हे हे आपल्या शिवसैनिकांना जमत नाही, हे आजही सगळ्यांना माहिती आहे. आणि बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी जे वाघ घडवले ते वाघ असे आयरेगेरे वाघ नाहीत, कुठं काय पडतील कुठं कुणाची फाडतील हे मी सांगू शकत नाही, पण नक्कीच आम्ही करून दाखवू. फक्त यावेळी मी सर्वांना आवाहन करतो की आमच्या उमेदवारांना तुम्ही धनुष्यबाणावरती शिक्का मारून निवडून द्या. जी जी काय ताकद लागेल, हे साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, शिवसेने सर्व नेते आहेत, आम्ही जो लागेल तो पाठिंबा द्यायला तयार आहे. फक्त यावेळी तुम्ही आम्हाला साथ देणं गरजेचं आहे. आणि तुमचे रस्ते बिस्ते पाण्याच्या सोयी फक्त हिरवळ दिसली, पण हिरवळ दिसली पण हिरवळ दिसली म्हणजे प्रगती नाही, कारण हिरवळ ती ज्यांची काही ठराविक लोक आहेत त्यांचीच ती हिरवळ आहे. बाकी सगळे आमचे गरीब लोक इथे बसलेत, आता गरीब लोकांना जर सा- वर यायचं असेल, काहीतरी चांगली कामं करायची असेल आणि काहीतरी विकासाची कामं अपेक्षित असतील तर शिवसेनेच्या उमेदवार निवडून द्या, एवढंच मी जाहीरपणे बोलेन आणि मी माझे दोन मिनिटं भाषण संपवेन. साहेब, मी खरं तुमचे मनापासून आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून या तालुक्यात आला आणि आज आम्हाला आज तुम्हाला आम्ही गर्दी दाखवू नाही शकलो, पण नेक्स्ट टाइम साहेब अख्खा लाखोने इथं गर्दी उपस्थित करू ही मी आव्हान आश- आश्वासन देतो आणि माझे भाषण संपवतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी शिवसेने.